मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. लग्नाच्या गोष्टीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या दिवाळीची धांदलघाई सुरू आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि गावखेड्यामध्ये, शहरामध्ये दिव्याची रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी सुरू आहे. आणि अशा स्थितीमध्ये दिवाळीपासूनच लग्नाच्या हंगामाला गती मिळत असते आणि अं, त्यानंतर मग तुळशी विवाह संपन्न झालं की ही अं, अधिक गतिशील होत असते. अं, व शहरी भागामध्ये वर्षभर चालणारी ही प्रक्रिया असते, मात्र गावखेड्यामध्ये अं, तुळशी विवाह झाल्याशिवाय लग्नाची बोलणी करत नाहीत. त्याच्यामध्ये पुन्हा आराम पडत असतो तो पौष महिन्यामध्ये. आणि अशा स्थितीमध्ये जी काही लग्नाची जी काही पारंपरिक पद्धती आहे त्याच्यामध्ये मध्यस्थ हा दुवा महत्वाचा होता. तो मध्यस्थ दुवा काहीसा बाजूला फेकला गेलेला आहे. सोयऱ्या धाऱ्याकडे, नातेवाईकाकडे वेळ नाही आहे आणि गरीब आणि मध्यमवर्गीयांची लग्न जुळत नाहीत. अं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच जणांचे फोन कॉल्स येत असतात की अं, त्यांची कुठेतरी अं, अनाथ आश्रमाच्या नावाने, गरीब घरच्या मुलीच्या नावाने फसवणूक झालेली असते. तर तेव्हा अं, वधूवर परिचय मेळावे जे काही विवाह संस्थांच्या वतीने आयोजित केले जातात, तर या माध्यमातून लग्न जुळण्यास मदत होत असते, असा आमचा अनुभव आहे. त्यानंतर दुसरा जो काही प्लॅटफॉर्म असेल तर तो ट्रस्टेड प्लॅटफॉर्म म्हणजे जे काही सोशल मीडियाचे ग्रुप असतील तर त्याच्यामध्ये व्हॉट्सअपचा जो काही ग्रुप असेल तर तो ओळखीच्या लोकांचा असला पाहिजे, आपल्या भागापुरता, आपल्या परिसरापुरता असला पाहिजे, आपल्या नात्यागोत्यातील लोकांचाच तो असला पाहिजे. त्यातूनही लग्न जुळण्यास मदत होते. हा आमचा अ, याबाबतचा अनुभव आहे. बाकी लिंक व्हायरल वगैरे करून किंवा त्याचा नुसताच बाजार भरून लग्न जुळत नाहीत, हा सुद्धा आमचा अनुभव आहे. तर अशाच एका वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन हे अ, आयुष मॅट्रिमोनीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. ही मॅट्रिमोनी जे आहे तर अ, त्यांचे जे काही अ, कार्यपद्धती आहे तर त्यांच्याशी संपर्क साधूनच आपण जाणून घेऊ शकता. मात्र वधूवर परिचय मेळाव्याची जी काही माहिती असते ती इतरांना जावी अ, या उद्देशानं आम्ही हे निवेदन प्रदिस- प्रसारित करत आहोत. अ, दोन नोव्हेंबर रोजी कराड येथे हा अ, maratha समाजासाठी वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. अ, रविवार दिनांक दोन नोव्हेंबर पंचवीस रोजी अ, सायंकाळी चार ते सात या वेळात Doctor Babasaheb Ambedkar hall, Doctor Babasaheb Ambedkar पुतळ्या शेजारी नगर परिषद समोर, बुधवार पेठ, कराड म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर परिसरातील जवळपासची गरीब श्रीमंत सर्वच स्तरातील अ, व्यक्ती जे उपवर आहेत ती विवाहासाठी जे शोध घेत आहेत, मग मुलाकडचे मुलीकडचे असतील, तर यांनी या मेळाव्याला हजेरी लावली पाहिजे. अ, या मेळाव्यासाठी जी काही अ, नोंदणी फी ठेवलेली आहे तर ती पाचशे रुपये ठेवलेली आहे. दूरच्यांना येणं शक्य नसतं आणि मग अशा या मेळाव्याच्या माध्यमातून लग्न जुळण्यास मदत होत असते. त्या ठिकाणी थेट भेट होत असते, परिचय वाढत असतो आणि मग अशा स्थितीमध्ये आपल्याला एखादं स्थळ आपलं नसलं तरी त्या निमित्तानं ओळखी ह्या वाढत असतात, संवाद होत असतात आणि मग अशा मेळाव्याला हजेरी आपण लावली पाहिजे.
त्याच्यासाठी जे काही आयोजकांचा जो काही संपर्क क्रमांक आहे तर त्यांच्याशी संपर्क करूनच आपण त्या मेळाव्यात गेलं पाहिजे. त्यांचे नंबर आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्याच्याशी संपर्क करूनच, पूर्व नोंदणी करूनच त्या ठिकाणी आपण जावं, कारण मेळाव्याच्या वेळेमध्ये तारखामध्ये बऱ्याचदा बदल होत असतो आणि अशा स्थितीमध्ये या सर्व गोष्टींची माहिती घेऊन त्या ठिकाणी आपण जावं. अजून काही विवाह संस्था असतील तर त्या जर अशा वधूवर परिचय मेळाव्याचं जर आयोजन करत असतील किंवा काही उपक्रम राबवत असतील तर त्याची माहिती आमच्यापर्यंत पाठवा. प्ले स्टोअरला आमचं एक ऍप्लिकेशन आहे maratha लग्न अक्षदा नावाने, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. हे सगळं मोफत आहे, फुकट आहे, मात्र त्याच्यासाठी आपण काही बंधनं ठेवलेली आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आपण आमच्या व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करू शकता. बाकी कुठल्याही विवाह संस्थेकडे नोंदणी करत असताना त्यांची कार्यपद्धती आधी समजून घेतली पाहिजे की जेणेकरून कुणाची फसवणूक होणार नाही. तर असो, तुर्तास धन्यवाद.